सलामी जडते. फेटा लावा तिथं. स्वतः वस्ताद फेटा घालतायत पत्त्याला. अहो खरंच चांगलं खेळता. चला, विक्रम चव्हाण औंढीचा आणि अजय निकम बराच वेळ झाला कुस्ती आहे.
अजय निकम आणि विक्रम चव्हाण यांची कुस्ती लागलेली आहे.
कब्जा घेतला. 5 मिनिट, 5 मिनिट वेळ दिलाय. हा, 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे.
सदर कुस्तीला 5 मिनिटं वेळ दिलेला आहे.
गडबड करायचीच नाही. दोन कुस्त्या, दोन पंच. बंदुक्यातनं सुटलेली गोळी आणि तोंडातनं गेलेला शब्द कधी मागे घेता येत नाही. या बाजूला मैदानात आलाय एक आधीचा गोळा मैदानात आला. लिंगराज होनमाने, लिंगराज होनमाने मैदानात आला. नंबर 2 चा पैलवान शाहूपुरी तालीम कोल्हापूर. रवींद्र पाटील का? रवींद्र पाटील उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील पानगेकरांचा पट्टा. खरंच चांगलं काम आहे. आता काय बघताय, आता अर्धा उघडा झालाय. सगळा उघडा झाल्यानंतर काय काढतोच दिसतंय. या बाजूला गोरक्ष पाटील फुफेरे हात वरती करा. पंचांचा निर्णय अंतिम आहे. आणि प्रेक्षणीय कुस्ती करून कर्तार कांबळे, जबरदस्त कुस्ती करून कर्तार कांबळे विजय झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळाला.